आता मनुष्य प्राण्याचं वास्तविक स्वरूप आपल्याला समजून घ्यायचं आहे, पण तत्पूर्वी माझे अनुभव मी तुम्हाला शेअर करणार आहे. आणि sanatanivastav समजून घ्या, कारण sanatanivastav काय आहे तर विज्ञान, ब्रह्मज्ञान, ब्रह्मांडाचं ज्ञान. लक्षात आलं का? सृष्टीचं ज्ञान, सृष्टीचे कायदे, सृष्टीचे नियम, ब्रह्मांडाचा नियम, ब्रह्मांडाचं कायदे आणि त्यानुसार चालणं म्हणजे काय झालं? सनातन, sanatanivastav. sanatanivastav या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. नमस्कार मित्रांनो, sanatanivastav या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, मी तुम्हाला म्हणालो होतो की मनुष्य प्राण्याचा वास्तव तुमच्यासमोर मांडणार आहे. ह्या अगोदर आपण असुर, दानव, राक्षस यांच्यावरती आपण चर्चा केलेली आहे, त्यांचं वास्तविक स्वरूप समजून घेतलेलं आहे. आता मनुष्य प्राण्याचं वास्तविक स्वरूप आपल्याला समजून घ्यायचं आहे, पण तत्पूर्वी माझे अनुभव मी तुम्हाला शेअर करणार आहे. म्हणजे त्यानुसार तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की या अनुभवातून की राक्षस, मनुष्य प्राणी आणि देव ह्या ज्या काय आपण संकल्पना मांडतोय त्यांचं वास्तविक स्वरूपसुद्धा तुमच्या लक्षात येईल. ते कसं काय निर्माण होते, कसं काय ते स्थितिजन्य होते, ते आपल्याला समजून घेणं सोपं पडेल. म्हणून मी माझे तुम्हाला अनुभव शेअर करतोय. मित्रांनो, माझा जन्म आहे ना हा 7व्या महिन्यात झालेला आहे. म्हणजे पूर्ण माझी वाढ होण्यापूर्वीच, गर्भामध्ये पूर्ण वाढ होण्यापूर्वीच माझा जन्म झालेला आहे 7व्या महिन्यात. त्यामुळे माझ्या आईवडिलांनी मला अगदी तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं, सांभाळलं. म्हणजे डॉक्टर म्हणाले होते, वैद्य म्हणाले होते की याचं काय तुम्ही भरोसा ठेवू नका, सांगू शकत नाही हा जगेल की मरेल, तर तुम्ही त्याची आशा सोडून द्या, असं डॉक्टरनी सांगितलं होतं, वैद्यांनी सांगितलं होतं. पण माझ्या आईवडिलांनी शर्तीचे प्रयत्न करून काय केलं, मला जगवलं आणि आज मी तुमच्यासमोर आहे. मित्रांनो, त्यामुळे माझी जी रोगप्रतिकार शक्ती होती ना ती कमजोर होती. थोडासा तरी वातावरणात बदल झाला की लगेच मला सर्दी, खोकला वगैरे व्हायचं, व्हायरल इन्फेक्शन व्हायचं मला.
म्हणजे हे सुरू होतं. त्यामुळे कधी काय होईल, कधी मी आजारी पडेन याची शाश्वती नव्हती. थोडक्यात मी आजारपणामध्येच माझं 5-10 वर्षापर्यंत माझं आयुष्य काढलं असं समजा. पण त्यानंतर एक गोष्ट माझ्या लक्षात आली की जो कोण येईल घरी, पाहुणा मंडळी, नातेवाईक, तो चौकशी माझी करायचा. म्हणजे एखाद्या वयस्कर व्यक्तीची कशी चौकशी केली जाते, बाबा तब्येत कशी आहे, कसं आहे तुझं, ठीक आहे की नाही. माझ्या आईवडिलांना विचारलं जायचं, बाबा यांची तब्येत कशी आहे आता. तशी एखाद्या वयस्कर व्यक्तीची जशी चौकशी केली जाते तब्येत पाहण्याची, तशी माझी चौकशी केली जायची. मित्रांनो, आता ती परिस्थितीच होती, ती स्थितीच होती, त्यामुळे तशी चौकशी व्हायची. ही गोष्ट मला खटकायला लागली. काय प्रत्येकजण आला की माझी चौकशी करतोय, अरे रे चकचक असं वाटायचं, कसं आहे, बरं आहे ना, आहे अस्तित्वात आहे, अशी ती परिस्थिती होती. मित्रांनो, त्यानंतर माझ्या मनाला ती गोष्ट खटकायला लागली की मला अयोग्य वाटायला लागले, हे बरोबर नाही, आपली चौकशी करतायत, परत अरे रे चकचक करतायत वगैरे. आणि इतर माझी भावंडं, म्हणजे आम्ही 6 भावंडं एकूण मी धरून, तर इतर कसे अगदी निरोगी आणि मी रोगी. माझ्या मनाला ती गोष्ट खटकत होती. मग मी ठरवलं, नाही आता काय करायचं आपल्याला, ह्या सर्व गोष्टीतून बाहेर पडायचं. मग याचा मार्ग काय? तर माझ्या लक्षात आलं योगा करणं. लक्षात आलं का? योगा, रोगप्रतिकार शक्ती वाढवणं. आणि ही योगा आणि आसनं करून आपण ही गोष्ट साध्य करू शकतो, ही गोष्ट मला कळली. आणि त्यानुसार मी मग कामाला लागलो, योगासन सुरू केलं आणि माझी रोगप्रतिकार शक्ती बळावली, बळकट केली. लक्षात आलं का हे काय म्हणतोय ते माझ्या हातात आहे. आणि त्या दरम्यान म्हणजे मी माझ्यावरती काम करत होतो, रोगप्रतिकार शक्ती माझी वाढवली, त्यामुळे हे जे काय माझे आजारपण होतं ते माझ्यापासून दूर पळून गेलं. त्या दरम्यान आणखीन एक गोष्ट माझ्या लक्षात आली की माझी जन्मपत्रिका, आणि माझ्या जन्मपत्रिकेप्रमाणे, कुंडलीप्रमाणे माझ्या आयुष्यात शिक्षण हे फक्त 10वी पास किंवा 10वी नापास, म्हणजे मी जास्त शिकू शकत नाही. अनेक ठिकाणी माझ्या वडिलांनी ती माझी पत्रिका दाखवली होती आणि तिथून हेच ओपिनियन आलं होतं की यांचं शिक्षण जास्त नाही आहे.
आणि परत तब्येत बरोबर नाही ही गोष्ट माझ्या वडिलांच्या मनात आहे. त्यामुळे माझ्या वडिलांनी विचार केला की बाबा ह्याला गावाला ठेवून तब्येतसुद्धा चांगली राहील, शुद्ध हवा वातावरणामध्ये, आणि आपला कामधंदासुद्धा करेल. आणि मग त्यांनी निर्णय मला सांगितला, बघ गावाला राहतो, गुरं घेऊन देतो तुला मी, आणि माझ्या पगारातला काही भाग मी तुला पाठवत जाईन, आणि स्वतःला तू तयार कर, स्वतःला सिद्ध कर, शेतीभाती कर, गावाला शुद्ध हवेमध्ये राहा, म्हणजे तुझ्या प्रकृतीला सुद्धा एक हे मिळेल, ताकद मिळेल. मित्रांनो, पण शिक्षण एवढंच. माझी भावंड शिकणार, आई म्हणायची की मोठा माझा मुलगा आहे तो डॉक्टर होणार, दुसरा इंजिनियर होणार, ती आणखीन कोण काय होणार काय होणार, अशी चर्चा घरात व्हायची. माझ्या मनाला ती गोष्ट खटकली, का मी का नाही शिकू शकणार, का माझ्या कुंडलीप्रमाणे माझ्या आयुष्यात फक्त शिक्षण 10वी पास किंवा 10वी नापास म्हणजे अल्प शिक्षण आहे. मी ठरवलं नाही, असं कसं होईल, मला शिक्षण मिळवायचं आहे, शिकायचं आहे मला. आणि मला आवड होती कलेची. मग मी ठरवलं की नाही, मला शिकायचं आहे. आणि त्या दरम्यान तसंच झालं. मी पहिल्यांदा ज्यावेळी 10वीत होतो, बोर्डाची परीक्षा देत होतो, त्यावेळेला मी फेल झालो, 10वीमध्ये नापास झालो. त्याला कारण वेगळी आहेत, त्याच्यावरती मी चर्चा आता करत बसत नाही. आणि माझ्या मनालाही वाटलं की कदाचित मी पत्रिकेप्रमाणे 10वी पास 10वी नापासच असेल, पण का आपण एकदा प्रयत्न करून बघूया, आपण ते प्रयत्न करायला काय हरकत आहे, एकदा प्रयत्न करून बघूया की खरोखरच आपण एवढं कमजोर आहोत का शिक्षणाबाबत. आणि मग त्यावेळी मी निर्णय घेतला, नाही परत मला परीक्षा द्यायची आहे. आणि त्याच दरम्यान काय झालं होतं की नवीन अभ्यासक्रमाला सुद्धा सुरुवात झाली होती. लक्षात घ्या मित्रांनो, नवीन अभ्यासक्रम म्हणजे 10वीचा नवीन अभ्यासक्रम, म्हणजे ज्यावेळी मी फेल झालो त्यावेळी जुना अभ्यासक्रम बदलून नवीन अभ्यासक्रमाला सुरुवात झाली होती. मी शाळेत गेलो, ज्या शाळेत मी शिकलो सर्वोदय विद्यालय, त्या शाळेत गेलो आणि फॉर्म भरला नवीन अभ्यासक्रमानं एक्झाम देण्याच्या. फॉर्म कुठला भरला तर नवीन अभ्यासक्रमातून परीक्षा देण्याचा. लक्षात आलं का मित्रांनो? त्यावेळी शिक्षक माझे म्हणते, अरे तू बाबा एका विषयात फेल झाल्यास तर एक विषय दे. तर तो विषय कुठला तर मराठी विषय.
अरे तो एक दे विषय आणि पास हो, कारण तू टार्गेट खूप आहेस. कारण माझी ख्याती होती शाळेमध्ये टार्गेटपणेमध्ये. त्यामुळे शिक्षकांनी सांगितलं, अरे बाबा, माझे वर्ग शिक्षक त्यावेळी उपस्थित होते तिथे फॉर्म भरताना, अरे बाबा तू एक विषय घे आणि एक्झाम दे, किंवा तुला जर सगळेच विषय द्यायचे असेल तर आपला जुना अभ्यासक्रमातून तू परीक्षा देऊ शकतोस, कशाला नवीन अभ्यासक्रम घेतोयस. पण मला ते सिद्ध करायचं होतं, मला प्रूव्ह करायचं होतं की मी खरोखर लायक आहे की नाही. म्हणून मी नवीन अभ्यासक्रमातून तो फॉर्म भरला. आणि त्यानंतर मी विवेकानंद क्लासेसमध्ये ॲडमिशन घेतलं, कारण शाळा त्यावेळी संपली होती. 10वीनंतर मी बाहेर पडलो ना, परत शाळेत जाऊन मी शिकू शकत नाही. पण तिथे गेल्यानंतर मला कळलं की इथे काही व्यवस्थित शिकवलं जात नाही आहे, ज्या प्रकारे शाळेत शिकवलं जाते. उगाचच आपले पैसे जाणार. कारण मी पार्ट टाईम जॉब करून मग ते माझं क्लास करत होतो, कारण माझं शिक्षण मला करायचं आहे, मला कोणावरती अवलंबून राहायचं नाही. त्यामुळे मी पार्ट टाईम जॉब करत होतो. मग विचार केला की इथे ह्या विवेकानंद क्लासमध्ये जाऊन दादरला जायचं यायचं, तो वेळ जातो, परत माझी कामं आहेत, नोकरी करतोय आपण, पार्ट टाईम जॉब करतोय, सर्व गोंधळ व्हायला लागला. मग मी तो क्लास सोडला आणि अपेक्षित प्रश्नसंच घेतला, पुस्तकं तर होतीच माझ्याकडे, आणि अभ्यासाला लागलो. मित्रांनो, अभ्यास केला नवीन अभ्यासक्रमातून. त्यावेळी ठरवलं होतं की 50% तरी मिळवायचे, कमीत कमी 50% तरी मिळवायचे. आणि मित्रांनो, मला 48% मिळाले आणि 48% घेऊन मी पास झालो, उत्तीर्ण झालो नवीन अभ्यासक्रमातून. त्यावेळी माझ्या लक्षात आलं की आपली इच्छा असेल, प्रबळ इच्छा असेल तर ती नियतीसुद्धा आपले जे लिहून ठेवलं आहे ना, आपण म्हणतो तुझ्या कर्मानुसार, तुझ्या नशिबानुसार तुझ्या आयुष्यात हे आहे, हे लिहून ठेवलेलं आहे त्या नियतीने, तर ते सुद्धा बदलू शकते. हे मी सुरुवातीला सिद्ध केलं माझ्या त्या प्रयत्नातून. सर्वस्वपणा लावलं होतं की 10वी पास होण्याचं. मग बोला चला 10वी पास, 10वी नापास, आता पास झालो आहे, मग आपण पुढचं शिक्षण घेऊ शकतो. तर मला आवड कलेची. मग मी माझ्या वडिलांना सांगितलं की मी जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये ॲडमिशन घेतो आहे. तर वडिलांनी त्यावेळी गंमत केली, त्याच्यावरती त्यांनी काय म्हणतात त्याला विडंबन केलं की काय जे जे हॉस्पिटलमध्ये, कारण माझी तब्येत ठीक नसायची, जे जे हॉस्पिटलमध्ये का, ती गोष्ट माझ्या मनाला एक खटकली परत. म्हटलं नाही ठीक आहे, अरे तू वायरमनचा कोर्स कर, इकडे इलेक्ट्रिशियन हो, सुपरवायझरचा लायसन काढ. मग त्या दरम्यान त्यांनी मला वायरमनचा कोर्स करायला लावला, तो सुद्धा मी केला. पण माझ्या मनात इच्छा होती की मला काय करायचं आहे, जे जे स्कूल ऑफ आर्टला ॲडमिशन घ्यायचं आहे. आणि मग माझ्या आजीने आपल्या बटव्यातले 250 रुपये काढून दिले होते मला, आणि ती माझी पहिली फीज माझ्या आईच्या आईने, ती माझी पहिली ॲडमिशन फी जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये ॲडमिशन घेण्याची. लक्षात आलं का मित्रांनो? जिद्द, इच्छाशक्ती हीच महत्त्वाची आहे. त्यामुळे ती नियतीसुद्धा आपले विचार बदलते, आपलं लिखाण बदलते, हे त्यावेळीसुद्धा सिद्ध झालं. आणि एक नव्हे तर मी 5 डिप्लोमा तिथे घेतलेत, पूर्ण केलेत. त्या माझं शिक्षण मी मिळवलं, उच्च शिक्षित झालो. लक्षात आलं का मित्रांनो? उच्च शिक्षित झालो. त्याच्यामध्ये एक डिप्लोमा माझा कुठला आहे तर कला शिक्षकाचा, म्हणजे मी शिक्षकसुद्धा झालो. आणि ज्या शाळेत मी शिकलो त्या शाळेतसुद्धा मी शिकवलं एक वर्षासाठी, बदली शिक्षक म्हणून गेलो आणि सर्वोदय विद्यालय. लक्षात आलं का मित्रांनो? आपली जिद्द, आपली इच्छाशक्ती जर प्रबळ असेल तर ही जी सृष्टी आहे, हे जे नियती आहे, आपण ज्याला नियती म्हणतो, जे का आपलं नशीब आहे किंवा कर्म आहे, याच्यातसुद्धा बदल घडू शकते. म्हणजे इच्छाशक्ती महत्त्वाची आहे, फक्त कुंडली महत्त्वाची नाही. ज्योतिषशास्त्र हे अगाधशास्त्र आहे. त्याच्यानंतर मी ज्योतिषशास्त्रावरती अभ्यास केला, समजून घेण्याचा प्रयत्न केला, कारण खरोखरच माझी पत्रिका योग्य आहे का किंवा ज्योतिषशास्त्र योग्य आहे का, हे खरोखरच विज्ञान आहे का. ती का वेळ आली तर माझ्या बहिणीच्या विवाहाच्या संदर्भातून. तिचा विवाह पत्रिका बघितल्याशिवाय करायचा नाही असं तिच्या विवाह पत्रिकेप्रमाणे होतं, म्हणून तिची पत्रिका दाखवली जात होती. नाहीतर तिचा विवाह जर पत्रिका बघून नाही केला तर पुनर्विवाह होऊ शकतो, अशी घटना तिच्या आयुष्यात घडू शकते. त्यामुळे वडील अगदी विचारपूर्वक तिच्या लग्नाच्या मागे लागले होते. मग ते समजून घेण्यासाठी की खरोखर जन्मपत्रिका, जन्मकुंडली हे विज्ञान आहे का, ते समजून घेण्यासाठी मी ज्योतिषशास्त्र शिकलो.
ज्योतिषशास्त्र हे अगाधशास्त्र आहे, हे मी मिळवलं. कुठे क्लास करून नव्हे, कुठे ट्युशन करून नव्हे. हे जे आपले चार वेद आहेत त्या चार वेदांचा अभ्यास केला, उपनिषदांचा अभ्यास केला, पुराणांचा अभ्यास केला, त्याच्यात एक ज्योतिष पुराणसुद्धा आहे, त्याचाही अभ्यास केला. या सर्व गोष्टीतून मला हे ज्ञान प्राप्त झालं. आणि फक्त एवढंच ज्ञान प्राप्त झालं नाही, तर ब्रह्मांड ज्ञानसुद्धा मला कळलं. ब्रह्मज्ञान ज्याला आपण म्हणतो आध्यात्मिक आहे, आध्यात्मिक आहे, आध्यात्मिक हा शब्द चुकीचा आहे. कळलं का? आध्यात्मिकाचा अर्थ काय झाला? आद्य म्हणजे प्रथम, स्वतःच्या आत्म्याचं परीक्षण करणं म्हणजे आध्यात्मिक. जर तुम्हाला ब्रह्मज्ञान कळलं तर तुम्हाला सनातन कळणार, म्हणजे ब्रह्मांडातलं ज्ञान. त्याच्यात ज्योतिषशास्त्रसुद्धा आलं, लक्षात आलं का? त्याच्यात खगोलशास्त्रसुद्धा झालं, त्याच्यात अनेक विज्ञान आले. आणि मग तुम्ही त्या विज्ञानाने परिपूर्ण होऊ शकता. आणि मग तुम्हाला कळू शकते काय तर सनातन म्हणजे काय. लक्षात आलं का मित्रांनो? मग हे सगळं ज्योतिषशास्त्र लक्षात आल्यानंतर मी विचार केला एक प्रयोग करून बघूया आपण, खरोखर त्या घटना घडतात का. म्हणून माझा विवाहाचा ज्यावेळी वेळ आला, योग आला आणि मी विवाह करण्याची ज्यावेळी तयारी केली, त्यावेळी माझ्या आयुष्यात एक जी व्यक्ती आली जिच्याबरोबर मी विवाह केला, तिची आणि माझी पत्रिका जुळत नव्हती. लक्षात आलं का? आणि ती पत्रिका नंतर दाखवली सुद्धा ज्योतिषांकडे, नंतर लग्न केल्यानंतर जुळत नव्हती, फक्त 4.5 गुण जुळत होते. आणि जर ते लग्न केलं तर माझा डिवोर्स होणार, आम्ही विभक्त होणार, अशी त्या पत्रिकेनुसार होतं. म्हणजे जर आमची ती जन्मकुंडली मिळत नाही आहे तर ते विवाह करणं चुकीचं आहे. पण मी एक प्रयोग केला, खरोखर ही घटना घडू शकते का? आणि त्या महिलेशी, त्या व्यक्तीशी मी लग्न केलं. आणि मित्रांनो, खरोखरच त्या परिस्थिती निर्माणसुद्धा झाल्या. सुरुवातीच्या 3 महिन्यात कदाचित जर मी सांभाळून घेतलं नसतं, कारण मला माहीत होतं की या घटना घडणार 3 महिन्यात, 6 महिन्यात किंवा 3 वर्षाच्या आत या घटना घडणार, आम्ही विभक्त होऊ शकतो. आणि तशी वेळसुद्धा आली मित्रांनो, त्याचा अनुभव मला आहे. पण ते घडू दिलं नाही मित्रांनो. का? तर इच्छाशक्ती, म्हणजे ती मी गोष्ट बदलू शकलो. लक्षात आलं का मित्रांनो? कुंडलीप्रमाणे, त्या पत्रिकेप्रमाणे काय होतं तर आम्ही विभक्त होऊ शकत होतो, पण त्याचा जो काळ होता, पिरियड होता, तो निघून गेला.
म्हणजे ती घटना घडली नाही, घडू दिली नाही. घडली नाही म्हणता येणार नाही, तर घडू दिली नाही, कारण मला ते ज्ञान होतं. पण ह्याच्यातून एक गोष्ट सिद्ध झालं की आपली जे काय खगोलशास्त्रीय म्हणजे ज्योतिषशास्त्रीय जे आपल्या मनावरती परिणाम होतात आणि त्यानुसार आपण निर्णय घेतो आणि मग त्यानुसार त्या गोष्टी घडत जातात, म्हणजे आपल्या कुंडलीनुसार किंवा आपल्या पत्रिकेनुसार ही गोष्ट सिद्ध झाली. मग आपल्या लक्षात ठेवायला पाहिजे एक गोष्ट की ही गोष्ट जर चुकीची आहे, ती घडती आहे, ती गोष्ट घडू शकते, तर त्या गोष्टीपासून आपण दूर होणं गरजेचं आहे. मग आपली सद्विवेक बुद्धी जागृत राहणं गरजेचं आहे. काय म्हणतोय लक्षात आलं का? सद्विवेक बुद्धी जागृत असणं गरजेचं आहे. माझी सद्विवेक बुद्धी जागृत होती, त्यामुळे मी माझ्या आरोग्यावरती मात केली. म्हणजे माझ्या आरोग्य माझं कसं केलं, सुरक्षित केलं सद्विवेक बुद्धी जागृत असल्यामुळे. कशा प्रकारे? तर योगा आसनं करून, योगा आणि आसनं करून. लक्षात आलं का? दुसरी गोष्ट महत्त्वाची कळली की आपल्या जर मेंदूवरती, आपल्या ब्रेनवरती जर आपण नियंत्रण ठेवलं, कारण चालवणारा, पूर्ण शरीराला चालवणारा कोण आहे? तर आपला मेंदू आहे. तोच काय करतो, आपल्या शरीराला सुद्धा चालवतो आणि आपल्या मनाला सुद्धा चालवतो. मग जर आपण त्याच्यावरती नियंत्रण ठेवलं, ताबा ठेवला, तर आपल्याला हवं तसं आपण घडवू शकतो. ही एक गोष्ट माझ्या लक्षात आली होती. लक्षात आलं का मित्रांनो? मग ती जसं आपण ठरवू, जसं आपण निर्णय घेऊ, तशा गोष्टी आपण घडवू शकतो. फक्त त्याच्यात 19-20 होऊ शकते. जे काय आपल्या आयुष्यात आहे, जे काय आपल्या कर्मात आहे, ते घडणार. कारण मी जो विवाह केला त्याच्यानंतर आमच्या दोघांमध्ये वादविवाद होत होते. ती गोष्ट परिस्थितीसुद्धा निर्माण झाली होती. लक्षात आला का मित्रांनो? विभक्त होण्याची. जसं मी शिकत सुद्धा होतो, शिक्षण माझं त्यानुसार नव्हतं, 10वी पास 10वी नापास. पण हे जे काय शिक्षण मी मिळवलं ते मिळवण्यासाठी सुद्धा मला अनेक अडचणीला मात करावं लागले. सहज सोपं नव्हतं ते. अनेक अडचणीला मात करून मी ते शिक्षण मिळवलं. अनेक अडचणीवरती मात करून माझं मी आरोग्य सुधारलं. लक्षात आलं का मित्रांनो? अनेक अडचणीवरती मात करून माझं मी वैवाहिक जीवन सुधारलं. त्याच्यामध्ये कोणतीही ती परिस्थिती निर्माण होऊ दिली नाही. त्याचा अर्थ काय झाला?
की आपल्या मनावरती आपला ताबा हवा, आपल्या मेंदूवरती ताबा हवा, इच्छाशक्ती ही महत्त्वाची आहे. मग रावणाला संधी होती. रावण हा पंडित होता, एक ब्राह्मण होता, लक्षात घ्या, उच्च शिक्षित होता. ब्राह्मण म्हणजे जन्माने नव्हे, कर्माने. ज्याला ब्रह्मांडाचं ज्ञान आहे तो ब्राह्मण. मग त्याला ब्रह्मांडाचं ज्ञान होतं असा तो ब्राह्मण. जन्माने सुद्धा ब्राह्मण, कारण त्याचे वडील सुद्धा ब्राह्मण होते, म्हणून आपण तसं जन्माने ब्राह्मण म्हणू. आणि कर्माने सुद्धा ती व्यक्ती रावण हा ब्राह्मण होता. त्याला अनेक संध्या मिळाल्या आपल्या आयुष्यात परिवर्तन आणण्याच्या, चुकीच्या दिशेला न जाता योग्य दिशेला जाण्यासाठी. पण त्यांनी ती दिशा निवडली नाही, कारण त्याची सद्विवेक बुद्धी जागृत नव्हती. लक्षात आलं का? कारण काय घडलं, अनेक संधी आल्या त्याच्या आयुष्यात. तसंच महाभारतातलं जर उदाहरण घेतलं आपण तर कर्ण हा मोठा योद्धा होता, म्हणजे ह्याच्यापेक्षा श्रेष्ठ होता, अर्जुनापेक्षा श्रेष्ठ होता आणि तो दानीसुद्धा होता, दानशूर कर्ण अशी त्याची ख्याती आहे. त्यालाही आयुष्यामध्ये अनेक संध्या मिळाल्या त्या अधर्मापासून धर्माकडे येण्याच्या, पण त्याने त्या स्वीकारल्या नाही. त्याला कळत होत्या, त्याला उमजत सुद्धा होत्या, पण त्याने त्या स्वीकारल्या नाही, त्या मार्गावर तो आला नाही. मग ही चूक कोणाची? ही चूक कोणाची? त्या प्रत्येक व्यक्तीची ज्यांनी आपल्या सद्विवेक बुद्धीचा वापर न करता निर्णय घेतले. मग तो असुरत्वाकडे गेला. कोण? तर रावण असुरत्वाकडे गेला, तो असुर झाला, कारण मिळालेल्या संधीचा त्यांनी फायदा घेतला नाही. भले त्याच्या कुंडलीनुसार त्याच्या आयुष्यात हा योग होता, तरीसुद्धा तो बदलू शकला असता त्याच्या सद्विवेक बुद्धीने. मी माझ्यावरती प्रयोग केलेले आहेत, त्या प्रयोगातून मी हे सिद्ध केलेलं आहे की नियतीमध्ये किंवा आपल्या कुंडलीनुसार, आपल्या पत्रिकेनुसार, आपल्या कर्मानुसार आपण जे काय पूर्वकर्म केलेलं आहे त्याचे भोग आपल्याला भोगायचे आहेत, चांगले किंवा वाईट, तर त्याच्यामध्ये आपण बदलाव आणू शकतो. लक्षात आला का मित्रांनो? म्हणून बऱ्याच वेळा काय असते, एखाद्याच्या कुंडलीत तो योग नसतो, ती गोष्ट नसते, तरीसुद्धा घडते. म्हणजे थोडक्यात माझ्या पत्नीच्या कुंडलीमध्ये पुनर्विवाह नाही आहे, लक्षात आलं का? उलट पक्षी माझ्या पत्रिकेमध्ये, माझ्या कुंडलीमध्ये पुनर्विवाह आहे, मग मी पुनर्विवाह करू शकलो असतो, पण माझ्या पत्नीच्या कुंडलीमध्ये पुनर्विवाह नाही आहे, म्हणजे ती परत पुनर्विवाह करू शकत नाही. कुंडलीनुसार, पत्रिकेनुसार, ज्योतिषशास्त्रानुसार. लक्षात आलं का?
याचा अर्थ लक्षात घ्या मी काय म्हणतोय ते. म्हणजे एखाद्याच्या कुंडलीमध्ये ती गोष्ट नाही, योग नाही आहे, तरीसुद्धा तो असुरत्वाकडे सुद्धा जाऊ शकतो. कारण अशी एक घटना आहे माझ्या आयुष्यात घडलेली एका व्यक्तीच्या संदर्भात, त्याचा मी उल्लेख करणार नाही. त्याच्या आयुष्यात तो ज्या दिशेला गेला, त्यांनी जे असुरत्वाकडे तो गेला, तो असुरत्वाकडे तो जाऊ शकत नव्हता. कुठलीही त्याच्या आयुष्यात ती परिस्थितीत नव्हती. पण त्यांनी त्या काळामध्ये आपली सद्विवेक बुद्धी काय ठेवली, गहाण ठेवली आणि तो असुरत्वाकडे गेला. लक्षात आलं का? माझ्या आयुष्यामध्ये ह्या घटना मी बघितलेल्या आहेत जवळून. त्याच्या कुंडलीप्रमाणे, त्याच्या पत्रिकेप्रमाणे, ज्योतिषशास्त्राप्रमाणे, खगोलशास्त्राप्रमाणे त्याच्या आयुष्यात असुरत्व नव्हतं. लक्षात आलं का? अधर्म नव्हता, पण तो अधर्मी झाला. असो मित्रांनो, हे उदाहरण मी तुमच्यासमोर का म्हणतोय, कारण आपल्याला मनुष्य प्राणी समजून घ्यायचं आहे. आता मनुष्य प्राणीच ह्याच्यामध्येच दोन गुणधर्म आहेत, एक असुरत्व आणि एक दैवत्व आणि एक मनुष्यत्व, असे तीन गुणधर्म आहेत. सॉरी, नाही, तीन गुणधर्म म्हणता येणार नाही, ते दोनच गुणधर्म, कारण मनुष्य प्राण्यामध्ये दोन गुणधर्म आणखीन आहेत. ते कोणते? एक असुरत्व आहे आणि एक दैवत्व आहे. मग आपण असुरत्वाकडे जायचं की दैवत्वाकडे जायचं हे आपण ठरवायचं. आता दैवत्वाकडे पण जाऊ नका किंवा असुरत्वाकडे पण जाऊ नका, मनुष्य राहिलात तरी चालेल, खूप झालं. पण मनुष्य प्राणी कसा असला पाहिजे, माणूस, मनुष्य, मानव कसा असला पाहिजे, त्याचं अस्तित्व काय आहे, त्याचं वास्तविक स्वरूप काय आहे, हे मी पुढच्या भागात तुम्हाला सांगेन. पण हे जे काही उदाहरण मी तुमच्यासमोर मांडलंय ते मांडण्याचा उद्देश आपण काय करतो, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, झाला मानव या संसारी आपुला आपण वैरी, आणि तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी. हे जर तुम्हाला प्राप्त करायचं असेल, या तिन्ही गोष्टी प्राप्त करायच्या असतील तर तुम्हाला तुमची सद्विवेक बुद्धी जागृत ठेवणं आवश्यक आहे. मग तुम्ही रावणाच्या मार्गाला जाणार नाहीत तर रामाच्या मार्गावर जाल. लक्षात आलं का? मर्यादा पुरुषोत्तम पुरुष तो माणूसच होता, मनुष्यच होता, पण तो मर्यादा पुरुषोत्तम राहिला, मर्यादेमध्ये राहिला, म्हणून आपण त्याला मर्यादा पुरुषोत्तम म्हणतो. लक्षात आलं का? म्हणून आपण त्याला दैवत्व समजतो, देव समजतो, ईश्वर समजतो, परमेश्वर समजतो, परमात्मा समजतो, पण तो एक मनुष्यच आहे. कोण? प्रभू रामचंद्रजी. आता त्यांचा आदर्श घ्यायचा की रावणाचा आदर्श घ्यायचा? ब्रह्मज्ञानी असून सुद्धा, ब्रह्मांडाचं ज्ञान असून सुद्धा त्या असुरत्वाकडे गेलं आणि शेवटी त्यांनी जे ज्ञानभंडार होतं त्याचा एक प्याला त्यांनी लक्ष्मणाला पाजला त्या ज्ञानभंडारामध्ये. शेवटी ज्यावेळी अंतसमीप आला त्यावेळेला, पण तोपर्यंत वेळ निघून गेली होती. पूर्ण कुटुंबाचा त्यांनी विध्वंस करून घेतला, विध्वंस करून घेतला. लक्षात आलं का मित्रांनो? त्याला कारण का? सद्विवेक बुद्धी त्यांनी काय केली? विकून खाल्ली. आता निर्णय तुमच्या हातात आहे. आपली सद्विवेक बुद्धी जागृत ठेवून काय करायचं? असुरत्वाकडे जायचं की दैवत्वाकडे जायचं की मनुष्य प्राणी राहायचं? तुमचं तुमच्या हातात आहे. तुझं आहे तुझं पाशी, परीस जागा चुकलाशी. तुझं आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, झाला मानव या संसारी, अपुला आपण वैरी. अपुला आपण वैरी म्हणजे कोण? रावण. असुरत्वाकडे गेलेला रावण हा स्वतःचा वैरी झाला आणि स्वतःचा त्याने विनाश घडवून आणला, स्वतःच्या पूर्ण कुटुंबाचा विनाश घडवला. कोणी? रावणाने. आता रावण बनायचं की प्रभू रामचंद्र बनायचं, तुमच्या हातात आहे. हेच ते वास्तव आहे. वास्तवावरती बोलू काहीतरी, sanatanivastav, आणि हेच ते sanatanivastav आहे. आणि sanatanivastav समजून घ्या, कारण sanatanivastav काय आहे तर विज्ञान, ब्रह्मज्ञान, ब्रह्मांडाचं ज्ञान. लक्षात आलं का? सृष्टीचं ज्ञान, सृष्टीचे कायदे, सृष्टीचे नियम, ब्रह्मांडाचा नियम, ब्रह्मांडाचं कायदे आणि त्यानुसार चालणं म्हणजे काय झालं? सनातन, sanatanivastav. sanatanivastav या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.
Thanks for.